पुण्यातील जे पाच मानाचे गणपती आहेत, नावं सांगता येतील?
पहिला कसबा गणपती, दुसरा तांबडी जोगेश्वरी, तिसरा गुरुजी तालीम, चौथा तुळशीबाग आणि पाचवा केसरीवाडा.
अरे वा, खूप छान. पहिल्या प्रश्नाचं अगदी पटकन त्यांनी उत्तर दिलेलं आहे. पण दुसरा प्रश्न विचारूयात. गणपती बाप्पाला काय प्रिय आहे?
मोदक आणि दुर्वा.
ओके, दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर बरोबर दिले. तिसरा प्रश्न, गणपती बाप्पाच्या मोठ्या भावाचं नाव काय?
कार्तिकेय.
ओके, तिन्ही प्रश्नांची उत्तरं त्यांनी बरोबर दिलेली आहेत. आणखीन दोन प्रश्न आपण त्यांना घेऊयात. अष्टविनायक जे आहेत, तर अष्टविनायकांपैकी पाच गणपतींची नावं सांगता येतील का?
मोरगावचा मोरेश्वर, सिद्धटेकचा सिद्धिविनायक, रांजणगावचा
रांजणगावचा आहे.
मोठ्याने मोठ्याने बोला.
थेऊरचा चिंतामणी, ओझरचा विघ्नेश्वर, पालीचा बल्लाळेश्वर,
ओझरचा
आणखीन?
लेण्यांद्रीचा
लेण्यांद्रीचा गिरिजात्मक.
खूप छान उत्तरं यांनी दिलेली आहेत. अगदी सगळ्याच प्रश्नांची उत्तरं बरोबर दिलेली आहेत. त्यामुळे त्यांना प्रभात आणि कात्रज डेअरीकडून हे मोदक. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.